अलिबाग नगरपालिकेत नगराध्यक्षपदाच्या शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार अक्षय नाईक हिने आज शेकापूरच्या कार्यकर्त्यांसमवेत मनसे कार्यालयात भेट दिली आणि कार्यकर्त्यांची भेट घेतली यावेळी मनसेनं शेखापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार अक्षय नाईक यांना पाठिंबा दिलाय त्यामुळे अक्षय नाईक यांचं पारड अलिबाग मधून जड होण्याची सुद्धा शक्यता राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की महायुतीला कुठल्याही प्रकारे सहकार्य करायचं नाही तुम्हाला जर सीट लढवायची असतील निवडणूक लढवायची असेल तर महाविकास आघाडीबरोबर तुम्ही जा आणि त्यांच्याबरोबर प्र हे करा त्यांचा किंवा प्रचार करा त्यांचा त्यांच्याबरोबर राहून तर त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अक्षयताई नाईक त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे जाहीर तेन, आणि त्यांच्याबरोबर पूर्ण जोशात आम्ही त्यांचा प्रचार करणार आहोत येत्या काही दिवसामध्ये आणि दोन तारखेला निवडणूक आहे आणि तीन तारखेला विजय गुलाल आम्ही त्यांच्यावर उधळणार आहोत आज कशासाठी आले आहेत आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा त्यांना सांगितलं होतं की आमच्या पक्ष कार्यालयात या आम्ही उत्सुक आहोत की तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी तर त्या उद्देशाने त्या आज आल्या होत्या आणि आम्ही त्यांचा सत्कार केला तिथे आणि पाठिंबा आमचा त्यांना जाहीर करतो आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तरी फार गंभीर आहे आणि त्या गंभीर परिस्थितीत आता आपल्याला जर काही विकास घडवायचा असेल तर नक्की महाविकास आघाडीच्या सोबत जाणं गरजेचं आहे कारण जे महायुती आहे ती डबावाचं राजकारण चालू आहे आणि त्या डाबाचं राजकारण सगळीकडे आपल्याला बघितलं आमच्या छोट्या विनोद दादा पाटील यांच्यावर सुद्धा ईडीची धाड टाकलेली होती आणि अशा परिस्थितीत कुठंतरी बदल हवा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच सध्या सोबत जाणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आमच्या नग अलिबागच्या नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत अक्षयताई या नाईक यांना आम्ही आमच्या पक्ष कार्यात बोलवलं होतं आणि त्यांना आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे आज आमच्या इथे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षयताई नाईक यांना आज आमच्या कार्यालयात बोलून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिला आज त्या प्रचंड बहुमताने विजयी होतीलच आणि आज आम्ही त्यांच्या प्रचारामध्ये सामील होऊन आम्ही त्यांचा प्रचार करणार आम्हाला येथे पुढचे दहा दिवस सगळ्यांनी मिळून खांद्याला खांदे लावून काम करून सर्वांनी बघत करूया आणि जे काही असेल मी आहेच पप्पा आहेतच आणि दरवेळी राहू पुढे पण आणि येथे सर्व पुढचे किती वर्ष जेवढा विकास होऊ शकेल तेवढं सर्वांनी मिळून करूयात अलिबागचा आणि माझी हीच विनंती राहील तुम्हाला सर्वांना की कालच मी बघितलं जंबिदारांनी शिवाजी महाराजांच्या नेहरूला गेलेले ज्या जोशांनी सगळे गेलेले त्याच जोशांनी आपणही सगळ्यांनी मिळून प्रचार करूयात आणि निवडून येऊयात आणि तीन तारखेला जसे काका बोलले की हे विजयाचा गुलाल उडवू तोच आपण त्याच जोशांनी पुढ आणि सर्वांच्या सर्व एकत्र होऊन करू पुढे जे आहे ते